हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा शनिवार आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर सकाळचे घरातले कामं उरकून घेतले, नाश्ता वगैरे झाला, मिस्टर पण त्यांचा आवरून गेलेले आहेत कामाला आणि माझा बारका मुलगा आज कॉलेजला गेलेला आहे. जास्त दिवसातूनच गेलेला आहे कॉलेजला. कॉलेज सुरू झालेलं आहे पण जात नव्हता. 12वीचे लेक्चर लगेच सुरू केलेले आहेत, तर क्लास लावला तर क्लासला जात होता आणि मग आज म्हणलं का आज कॉलेजला पण गेलेला आहे. आणि मोठा मुलगा आज घरीच आहे, फक्त असाइनमेंट द्यायला जाणार आहे म्हणतोय, मग आज तर गेलेला नाही आहे. तर म्हणलं चला आपण सकाळी काय ब्लॉगला लवकर सुरुवात केली नव्हती. आता वाजलेत 10:30 10:45 झालेले आहेत आता आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर भांडे वगैरे रात्रीच घासून ठेवले होते, किचन सगळा क्लीन करून घेतलेला आहे आणि आज स्वयंपाक पण म्हणलं लवकरच करून घ्यायचा होता मला, पण थोडंसं रात्रीचं थोडं शिल्लक होतं भात आणि भाजी, म्हणलं सकाळचा नाश्ता सगळ्यांनी तोच करून घ्यावं. आणि मोठ्या मुलाला पण आज मी तेच नाश्ता दिलेला आहे, दूध बिस्किट काय असं दिलं नाही, लगेच जेवणच वाढलेलं आहे. म्हणलं उन्हाळा दिवस आहे, रात्रीचं जर शिल्लक असं तर लवकरच खाऊन घेतलेलं बरं त्यामुळं. आणि आता मी पण तेच खाऊन घेणार आहे. आणि आता रात्री बघा इतकी छान अशी गवार आणलेली आहे, 50 रुपये म्हणजे गवार अर्धा किलोपेक्षा तर मला जास्तच वाटती, 30 रुपयाची अर्धा किलो आहे म्हणतात, पण जास्त वाटती अर्धा किलोपेक्षा. आणि हे दोन्ही मिळून 50 रुपयामध्ये. तर बीट खाल्लेलं पण चांगलं असतं बरं का, इतके असे बीट पण घेतलेले. तर विमान जास्त येतं, विमानाचा आवाज आला की थांबावं लागतं ब्लॉग करताना आणि नेमकं असं काय असलं की भरवले विमाने जास्त येतात. आणि बीट पण छान आहे बरं का, बीट खाल्लेलं चांगलं असतं आपल्याला सगळ्यांनाच, पण बीट जास्त कोण खात नाही त्यामुळे मी काय आणतच नाही. पण बीट आता मी रात्री आणलेलं आहे, भरपूर असं बीट आणलेलं आहे. बघू म्हणलं पराठे पण करू, छान होतात पराठे बीटचे पण, आणि असं नाही खाल्लं तर पराठेमध्ये पण केलं तर खातील. आणि आता गवार करणार आहे, आजच्या जेवणामध्ये करणार आहे गवार, गवारीची पण रेसिपी शेअर करणार आहे. तर रात्रीच अशी गवार आणि बीट आणून ठेवलं होतं, म्हणलं भाजीचं घेऊन येऊ. तर संध्याकाळीच असं भाजी आणली होती, बाहेर गेले होते तर म्हणलं भाजी पण घेऊ, त्यामुळं मग इथं मी गवार आणि बीट असं घेतलं होतं. तर 50 रुपयामध्ये दोन्ही भेटलं होतं, 30चा अर्धा किलो गवार भेटली आणि 20 रुपयाचं बीट घेतलं होतं. तर असं भाजीवाले असतात तर त्या मावशी त्यांच्याकडून घेतलं होतं. आणि मी रात्री अक्का मसूरमध्ये शेवगा टाकून असं सांबर केलं होतं, पण छान झालं होतं. असं डाळीचं वगैरे सांबर नव्हतं केलं, अक्का मसूरचं सांबर केलं होतं, तर छान झालं होतं आणि शिल्लक पण राहिलं होतं. तर म्हणलं आज हे सकाळी खाऊन घेऊ. 10:30 10:45चा टायमिंग झाला असेल हा. घरातले कामं सगळे उरकून घेतले, बिछाना वगैरे उचलून घेतला आणि झाडून वगैरे मारून मग आता भूक लागल्यासारखं झालं होतं. तर सकाळी चहा बिस्किट असा नाश्ता केला होता, पण आता ह्या टायमामध्ये भूक लागली होती, तर म्हणलं खाऊन घेऊ, नंतर जास्त उशीर झाला की खराब होतात, आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे. आणि मला फ्रीजमध्ये ठेवून असं भाज्या वगैरे काही खाऊ वाटत नाही, मी खात नाही कधी असं, एखाद्या वेळेस कधी ठेवली तर ठेवली, नाही तर नाही जास्त तर ठेवत. आणि इथं मी गवार नीट करून घेतली, गवार भाजून घेतली आणि कांदा टोमॅटो हे पण बारीक कट करून घेतलं आहे. तेल छान तापलं ना, तेलामध्ये मी अगोदर तर कढीपत्ता टाकला आहे. तर इथं मी थोडा सुकला होता कढीपत्ता टाकला, तो टाकला आहे. आणि त्यानंतर मोहरी टाकली आणि जिरं टाकलं आहे. तर साधीच अशी छान अशी आजची गवारीची भाजी झाली होती. आणि कांदा, 2 कांदे कट करून घेतले होते, कांदा पण इथं कट करून घेतलेला तेलामध्ये टाकला आहे. तर आणि त्यानंतर इथं मी टाकला आहे शिमला मिरची टाकली आहे आणि हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलं आहे. पण थोडंसं म्हणलं अगोदर तर मीठ टाकून घेऊ, म्हणजे मिठाने लवकर हे होतं, त्यामुळं थोडंसंच मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि हे सगळं 1-2 मिनटं असं परतून घेतलं आणि त्यानंतर इथं गवार भाजून धुवून घेतली आहे आणि आता ही पण त्याच्यामध्ये टाकली आहे. आणि त्यानंतर इथं थोडीशी तूर डाळ टाकली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालतं, पण मी इथं तूर डाळ घेतली होती, थोडा वेळ भिजवून ठेवली होती. आणि त्यानंतर इथं टाकली आहे हळद आणि घरची चटणी. इतकंच मसाले टाकलेले, बस, बाकी काय टाकलं नाही. तरी पण छान झाली होती ही भाजी. भाकरीबरोबर छान लागते. म्हणजे मी रसा वगैरे केला नव्हता, सुकीच भाजी केली होती आणि भाकरी केल्या होत्या आज ज्वारीच्या. म्हणलं आज भाकरीच करू. आणि इथं अर्धा असा फुलपात्र मी पाणी टाकून एक 6-7 मिनटं तरी झाकून ठेवलं होतं, कारण डाळ होती त्यामुळं. तर छान इथं आता भाजी पण झालेली आहे. गवारीची भाजी झालेली आहे. तर खाण्यासाठी पण छान झाली आहे आणि साधी सोपं पटकन पण होती. त्यानंतर इथं एक बीट कट करून घेतला. म्हणलं असं खाण्यापेक्षा म्हणलं थोडंसं गरम पाण्यात असा थोडासा शिजवून खाऊ. तर इथं मी एक बीट टाकला आणि थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलं आहे. हा दुपारचा टायमिंग आहे. तर मिस्टरांनी असे आंबे पण आणले होते. आज जरा स्वयंपाक झाला आणि थोडंसं झोपलेच होते मी आणि मिस्टर आल्यानंतर उठले, तर जेवण पण केलं होतं, कारण सांबार भात वगैरे असं खाल्लं होतं त्यामुळं. तर आजच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकर आणि गवार असं केलं होतं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मना.